नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई आज तिकडेच जायचे, आज उपडायचे कांदे. चला एक दोन दिवस आहे तोपर्यंत आहे, काय दुसऱ्यांच्यात जायचं नाही कमी जास्त म्हणायला. फार मजा येते पण शेतामध्ये, जाम धम्माल येते. कोणाचे काय गप्पा, कोणाचे काय गप्पा. आपण आपलं सहसा गावामध्ये कोणाची ओळख नाही आहे, म्हणजे एवढं गावात कुठे जाण्यात येत नाही आहे. हे गावातले सगळ्या बायका कुठल्या कुठल्या कोपऱ्यावरच्या एकत्र जमा होतात, छान वाटते. आता शॉर्टकट मारायचा ज्वारीमधूनच. हे पण ह्यांनी पण बाटूक काढलेलं आहे, आपलं पण त्यांनी काढलं. आपल्याकडे बाटूकच नाही आहे, आपली ज्वारीच पातळ, शोधून पण बाटूक सापडणार नाही, एक चिप्पड पण नाही सापडलं. ज्वारीमधनं मी असा रस्ता काढते, पातळ पातळ झाली ना ज्वारी म्हणून रस्ता काढते मी इकडून जायला. पहा ज्वारी, ज्वारीची शेत. फोडून देऊ होय, फोडून देऊ. हा
तुला तर काय येड लागतं काय गेलाय का बसून बाल्या का गेला घरी काय कळालंच नाही काय नाही गेलाय कुठं आलाय का सकाळी शेतात बरं बाऱ्या केल्या बरं.
बघा, ह्यानी मला चपकन मारलं, चार पाच चापटी. व्हिडिओ चालू नव्हता तवर पांढ सोलून काढली माझी.
नाही का ती साधी साडी तेलकट व्हायची सारखी बेसन.
बाबू शाबू खायचा का? नको. हाय तर नाही तर.
मग तुम्हाला फिरताय रोज कामाला, आम्हाला हाय का नाही कुणी?
काम आहे तर तुमचं हाय तर नाही तर.
जेव ग.
सायकल आणली कांद्यावर सायकल. पूजा केली का सायकलची?
तुमच्या मनानं नाही तर बरं आले पैसे किती आले?
चालले बाया.
मग काय नसले तर काय लगेच चालले का पळून?
ए बायानो इकडं बघा माग. जेवण झालं मित्रांनो. हे बांधावंच लागतं, हे शिवाय काय पर्याय नाही. धूळ पण येत नाही तोंडावर, धूळ धूळ धुळीपासून पण वाचतो आणि ऊन पण चपाचप लागत नाही. मी आज बघा ग्लव आणले नाही, ग्लव विसरले. मी म्हटलं काय विसरले काय विसरले, आज विसरले. हे बांधावंच लागतं, म्हणजे नाकात पण एवढं हे जात नाही नाकात. दुपारी जेवायला सुटलेलो, आता परत आता आपल्याला पुढं घ्यायचं असन होय वहिनी, पुढं घ्यायचं आपल्याला. हा ना. बाबू तुझं नाव सांग, नाव सांग.
ओम.
थांबा हा मग नाव सांगतो ह्याचं. हा ओम युवराज कसरे म्हण म्हण नाव सांग.
बोलणार नाही येत. ओम युवराज कसरे.
शाळेला कितवीला आहे?
अंगणवाडी.
अंगणवाडीला आहे. सायकल कोणी आणली?
मम्मीनी.
मम्मीने आणली का? लय शहाणा आहे गड्या, मग मम्मीने आणली म्हणते म्हणल्यावर. एवढा सगळा कांदा कोणी उपटला? तू एकट्यानेच का?
हा.
हा बघा ह्या बाळाने एवढा सगळा कांदा उपटला, एवढं बाळ ही आहे. दुपारपर्यंत एवढं राहिलं असतं म्हणजे निम्म्यात आलो का आपण? निम्म्यात
इथनं बसा की कुणी एक जण तिकडून दोघी जण.
झाली सुट्टी बघा. दिवस थोडासा राहिलाय हे बघा, एवढ्या दिवसाला सुट्टी. आई ग, आज माझा गुडघा लचकला दोन पायावर पुढे सरकून सरकून. हे बघा आमचा ओम पण आला इकडे बघ, ओम पण आमचा मागच मागच आहे. बघा आम्ही टेम्पो मध्ये चाललो मित्रांनो. <laughs>
आम्हाला एखादा
पहा किती सुंदर सुंदर डॉल आहेत बघा, एक से बडकर एक डॉल आहेत की नाही, छान छान. पण त्या डॉल काय आपल्याला तोंड दाखवत नाही, ह्या दाखवतात बघा आपल्याला. हे बघा कशा डुलतात, डुल्लू बाई डुल्लू. अशा गाड्या जातात ना, फार धुरळा उडतो, म्हणून मी काय डोक्याचं काढलंच नाही. फार म्हणजे फार धुरळा आता फुफुटाचा एकदम नुसता, इकडच्या भाषेमध्ये फुफुटा, आपल्या भाषेमध्ये धुरळा, सगळा पांढरा शुभ्र धुरळा. घरी आपल्या ब्रुनो किती मागे लागला. आता वॉशरूममध्ये जाते, फ्रेश होऊन दे बाई, आधी आंघोळच करते आता डायरेक्ट. आमचं चहा पाणी झालेलं आहे, थोडीशी भांडी होती ते पण मी व्यवस्थित झा घासलेली आहेत. आणि आता आम्ही बघा, अरे बापरे, अरे बघा हे मी आंघोळ केली, किती प्रेम उतू चाललंय. म्हणजे बोबड, म्हणजे बोबड, तू पण माझे सोने रे, माझे वगडे, माझे सोने रे, माझे बाबुडे. फार वाईट वाटतं. मी मी मुंबईला गेले ना मला रडायला येतं, अशी आठवण झाली की रडायला येतं मला. <laughs> बस बस आता बस. अरे हो ना हो. हे बघा, हे असं खाली घेतलं, हे आमचं बाळ आहे ना, हे आमचं बाळ, आमचं बाळ.
आज किती किती तारीख आहे?
अरे बाळ माझ्या इकडे इकडे नुनू, इकडे बाबू, बाबू माझी सोनू, अरे माझी सोनू.
आज सोमवार सहा तारीख आहे का?
हा
दोन तारखेला ह्याच्यात होती ना पाहुण्याच्यात त्या.
हम्म काल परवा कानू, अरे माझे सोनू रे, माझे बाबू रे, माझे ननू रे, माझे केस नको खाऊ तू. हमने घर छोडा है. <laughs>
दोन, तीन, चार.
तिकडे बघ, दिवसभर पाहताय तुम्ही कसे कांदे उकडे का जाम धम्माल जाम धम्माल, काय ह्याची धम्माल आहे, भरतीमान होत नाही.
शुक्रवारी गेलती ना का तुरी मोडायला? किती तारीख आहे आज? सहा ना?
थांब जरा, थांब थांब, तिकडे बघ. आता आमचं असंच, आता आम्ही सोडून जातो ना. <laughs> बचाव मेरे को, बचाव बंडू मेरे को मारता है, बचाव.
हे बघा हे बघा हे बघा, आ बच्चाव बच्चाव. काठी कुठे? थांब, काठी कुठे? काठी द्या, काठी द्या. जाम मस्ती चालले, काठी द्या.
तीन तारखेपासून गेलती ना शुक्रवारपासून.
शुक्रवार पलीकड, शनिवार रविवार इकडे.
हा. आता कालच्या.
बाबो बुधवार तिकडे होती नानाच्यात. नुसता मस्ती, दहा मिनिटं बसून देत नाही. आल्यापासून हेच चालू आहे. चल खाली उतर, खाली चल, चल खाली, खाली चल, खाली चल. थांब भाऊ, थांब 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 थांब. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आह, योग आलेला आहे आपल्याला, छान वाटतं. दमायला होतं बरं का, एवढेच दोन दिवस. आपल्याला कुठं नेहमी नेहमी जायचं आहे, माझ्या भावाच्या इथेच जायचं आहे. ते पण पूर्ण गँग आपल्याकडे येणार आहे आणि येतात, तसं पण ते येतात. मी सांगितलं की त्यांचं कोण नाही कोण येतच आहे. त्यांच्या पण बरेच सावडी बिवडी असतात, जास्त पसारा आहे त्यांचा. चला तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.